वृद्धत्व प्रत्येकाला येते. रामसुख नावाचा एक मेहनती शेतकरी होता. आता तो म्हातारा झाला होता. तो शेतीत ते जास्त काम करू शकत नव्हता. तो रोज शेतात जायचा आणि थोडेफार काम करून एका झाडाच्या सावलीमध्ये जाऊन बसायचा. त्याचा मुलगा भोला नेहमी रामसुखला आराम करताना बघायचा आणि विचार करायचा, यांच्याकडून आता काही काम तर होत नाही, आता यांची गरज काय? एका दिवशी भोलाने एक लाकडी पेटी बनवली. त्याने रामसुखला त्या पेटीत बसायला सांगितले. रामसुख गुपचूप आत बसला. भोलाने खूप प्रयत्न करून ती पेटी कशीतरी पहाडाच्या कडेवर ओढत नेली. तो आता पेटीला धक्का मारणार. रामसुखने पेटीचा दरवाजा वाजवला. भोलाने पेटी उघडली. रामसुख म्हणाला, मला माहीत आहे की तू मला इथून खाली ढकलणार आहे. हे तू करण्याच्या आधी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. या पेटीला तू जपून ठेव. जेव्हा तू म्हातारा होशील तेव्हा तुझ्या मुलांना त्याचा उपयोग होईल. वडिलांची बोलणे ऐकून भोलाचे डोळे उघडले. तो समजून चुकला की कदाचित त्याची मुले देखील त्याच्याबरोबर असाच व्यवहार करतील, जसे तो आज त्याच्या वडिलांबरोबर करीत आहे. त्याने लगेच पेटी उघडून वडिलांना बाहेर काढले आणि आपल्या चुकीबद्दल माफी मागितली. रामसुखने मुलाला माफ केले आणि प्रेमाने जवळ घेतले. यावरून आपल्याला असे समजते की तुम्ही जसा व्यवहार आपल्या मोठ्या माणसांबरोबर कराल, तसाच व्यवहार तुमची छोटे देखील म्हणजेच तुमची मुले देखील तुमच्याबरोबर करतील. धन्यवाद.